सध्या अशोक चव्हाण हे भाजप कार्यालयामध्ये दाखल झालेले आहेत. त्यांचं स्वागत आशिष शेलार यांनी मिठी मारून केलेलं आहे. त्यांच्यासोबत प्रवीण दरेकर, गिरीश महाजन आहेत. तर दुसरीकडे काँग्रेस नेते हे शरद पवारांच्या भेटीला गेल्याचं आपण पाहतोय. एकूणच महाराष्ट्रामध्ये आता जोरदार हालचाली होत आहेत. अशोक चव्हाण यांच्यासोबत काही आमदार जाणार असल्याचं बोललं जात आहे. त्यामध्ये दहा ते बारा आमदारांचा समावेश आहे आणि त्यामुळे ते दहा ते बारा आमदार नेमके कोण असतील याची चाचपणी सध्या काँग्रेसकडून केली जाते आहे. त्या पार्श्वभूमीवर आता बैठकांचं हे सत्र सुरू आहे. सध्या काँग्रेसचे वरिष्ठ नेते हे sharad pawar यांच्या भेटीला गेलेले आहेत. त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर आता पुढचा निर्णय घेतला जाणार आहे. त्याच पार्श्वभूमीवर आता सध्या राजकीय घडामोडी आपल्याला दिसतात. आताची ही महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय. विजय वडेट्टीवार, बाळासाहेब थोरात यासह वर्षा गायकवाड आणि काही काँग्रेसचे महत्त्वाचे नेते जे आहेत ते आता sharad pawar यांच्या भेटीला गेले असल्याचं कळतंय. sharad pawar यांच्याशी सध्याच्या राजकीय परिस्थितीवर ते चर्चा करणार आहेत आणि यानंतर आता पुढे काय होतं ते पाहणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे.
नाही, मी आधीच म्हटलेलं होतं की काँग्रेसमध्ये अस्वस्थता आहे, शिवसेनेत अजून अस्वस्थता आहे आणि राष्ट्रवादीमध्ये अस्वस्थता आहे. आणि म्हणून मी म्हटलं होतं की मोठा भूकंप, मी तर म्हटलं सुनामीच येईल आणि मला वाटतं तो दिवस आज आलेला आहे. परंतु अशोकजी चव्हाण काँग्रेसला कंटाळून, तिथल्या राज्यातल्या नेतृत्वाला कंटाळून आणि केंद्रीय नेतृत्वाला कंटाळून आज भाजपमध्ये प्रवेश करतायत. पुढे सुद्धा अजून अशा अनेक गोष्टी आपल्याला बघायला मिळतील, पण आज निश्चित अशोकजी चव्हाण थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतायत.